सुट्टीतले उद्योग. परवा दुपारी जरा झोप काढायचा विचार होता. पण खाली हाऊसिंग कॉलनीच्या आवारात पोरांनी हैदोस घातला होता. तार स्वरात ती ओरडत होती. एकमेकांना सूचना, हाका, चिडवणं वगैरे प्रकार चालू होते. कोणीतरी तळमजल्यावरील बाई त्यांना ओरडल्या, काय रे, घरं नाहीत का तुम्हाला? घरी आया झोपल्या असतील, तुम्हाला खाली खेळायला पाठवून आम्हाला झोप नको? जा, संध्याकाळी या पाचला. गोंगाट तात्पुरता बंद झाला. मग हळूहळू दबल्या सुरात बोलणं, हसणं असं करीत करीत पंधरा वीस मिनिटात पुन्हा पहिल्यासारखा कोलाहल सुरू झाला. मला काही चिडावंसं नाही वाटलं. झोप मिळाली नाही म्हणून जरा वैतागलो, पण म्हटलं मुलांना सुट्टी पडलीये, चालायचं. शाळकरी पोरं होतो त्या काळच्या आमच्या सुट्ट्या आठवल्या. मला वाटतं आमच्या शारदाश्रम हाऊसिंग सोसायटीत आम्ही जितके खेळ खेळलो तितके खेळ, तितक्या ॲक्टिव्हिटीज कुठल्याच कॉलनीत नव्हत्या. लंगडी, खो खो, कबड्डी म्हणजे त्यावेळचं हुतुतू पासून ते आट्यापाट्या, लगोरी, आबाधुबीपर्यंत, क्रिकेट, व्हॉलीबॉलपासून बॅडमिंटन, टेबल टेनिसपर्यंत आणि बुद्धिबळ, कॅरमपासून शर्यती लावणं, गोट्या खेळण्यापर्यंत, यात सोरट, कोयबा, तीन गल्ली वगैरे प्रकार होते. असे अनेक खेळ. एकूण पंचवीस तीस तरी. शिवाय गणेशोत्सव, दीपोत्सवात होणारी नाटकं, वक्तृत्व स्पर्धा, वेशभूषा, गायन स्पर्धा वगैरे आणखीन वेगळंच. त्यांची तयारी उन्हाळ्याच्या सुट्टीत सुरू व्हायची. आताच्या लोकप्रिय महाभारत मालिकेतली धनुर्विद्या, बाणयुद्ध वगैरे पाहिली की आठवतं, काही काळ आम्हाला भारा भागवतांच्या रॉबिन हुडने झपाटलं होतं. धनुष्य आणि बाण तयार करून आम्ही नेमबाजी करायचो. आकाशकंदिलांसाठी आणलेले बांबू कापून आणि तासून धनुष्य आणि बाण तयार व्हायचे. आमच्यातल्या एका भोट मुलानं वडिलांच्या इम्पोर्टेड बॅडमिंटन रॅकेटवर कात्री चालवून ते गट्स धनुष्य ताणायला आणून दिले होते. टाकांच्या किंवा जुन्या फाउंटन पेन्सच्या निबा बाणांना पुढे लावलेल्या असत. क्रिकेट खेळामुळे काचा फुटायच्या, त्याही बहुतेक वेळा संडासाच्याच फुटत आणि आतून कोणीतरी कोण आहे असं घाबरून आणि चिडून ओरडे. म्हणून क्रिकेटवर बऱ्याचदा बंदी घातली होती.
तसंच आमच्या नेमबाजीमुळेही सोसायटीच्या ऑफिसमध्ये तक्रारीची अनेक पत्रं यायची. आपल्या कॉलनीच्या आवारात काही वाह्यात पोरं सपासप या टोकापासून त्या टोकापर्यंत बाण मारीत असतात. काल माझा डोळा दोन इंचांनी वाचला. वासंतीताईंचा अंबाडा परवा जवळजवळ उखडला. केळकरांची हॅट बाणामुळे उडाली. ह्या पोरांना घरी बापाला नाव सांगू का असं विचारलं तर एक म्हणतो माझं नाव तांबडा होईल, दुसरा म्हणे धाकला जॉन, एक म्हणे मच, दुसरा टक. ही असली कसली चमत्कारिक नावं? तर ती रॉबिनहुडच्या सवंगड्यांचीच आहेत असे कळलं. ताबडतोब या धनुष्यबाणावर बंदी घालण्यात यावी. आगपेट्यांचे टेलिफोन्स केले जायचे. समोरासमोर बिल्डिंगच्या बाल्कनीत मुलं दोऱ्यांनी जोडलेल्या आगपेट्यांमधून बोलायची. काही दिवस मग आडव्या तिडव्या दोऱ्यांचं जाळच दिसायचं. त्याशिवाय मग सोसायटीतली मांजरं पकडण्याचे उद्योग, गीता पठणाचे क्लासेस, कुमार मंडळाची स्थापना, तात्पुरत्या व्यायामशाळा वगैरे कार्यक्रम होतेच. आणि हो, पुस्तक, सिगरेटची रिकामी पाकिटं, बिल्ले वगैरेंची देवघेव होती. आताही उन्हाळी सुट्टी चालू आहे. पण काळ बदलला, आवडीनिवडी बदलल्या, दृष्टी बदलली. आता सुट्टीत वेळ घालवायला टीव्ही, व्हिडिओ ही रेडीमेड करमणूक उपलब्ध आहे. त्यावेळी नव्हती. खरंच नशीबवान आजची मुलं. किंवा कदाचित आम्हीच. धन्यवाद.